हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर आज आमच्याकडं आता बघा खूप थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याकडं रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण रेसिपी बनवून खात असतो. तर कधी कधी आपण बघा गरम गरम मेथीची भाजी बनवतो ह्या दिवसांमध्ये, कधी आपण मेथीचे मुटके बनवतो. तसंच बघा शहरांमध्ये पण आणि गावामध्ये पण एक रेसिपी बनवली जाते, ती म्हणजे असते ती हुलग्यांचे, आपण त्याला शेवंती म्हणतो, काही ठिकाणी त्याला shengole देखील म्हणतात. तर आज आमचं तेच बनवायचं चाललेलं आहे. तर खूप अशी मस्त गुलाबी थंडी आहे, तर मग आज म्हटलं आज आपण ना बाहेरच नियोजन करू, गॅसवर नको म्हटलं आज करायला. आज दुसरं काही नव्हतं, मग शेवंती असली का तेच पोटभर सगळेजण खात असतात. मग म्हटलं आज दुसरं काही काम नाही, तर चला आज आपण चूल पेटूनच बाहेर मस्तपैकी मोकळ्या आकाशाखाली शेवंती बनवायची ठरवलेली आहे आज आम्ही. तर चला तुम्हाला पण दाखवते आज आमची शेवंतीची गावाकडची जी रेसिपी असती, आमची कशी पद्धत आहे ती तुम्हाला आज दाखवणार आहे मी. संध्याकाळची वेळ आहे, आपल्या शेजारी जे मेंढ्यावाले आलेले होते, तुम्हाला यांचा मी व्हिडिओ दाखवलेला होता, तिथं जाऊन त्यांची कशी जीवनशैली वगैरे असते ते देखील अजून इथंच आहेत. काल रात्री त्यांच्या तिथं वाड्यावर बिबट्या आला होता असं सांगत होते ते, 10-11 वाजता आला होता म्हणे, परंतु त्यांच्याकडं 4-5 कुत्रे असल्यामुळे त्यांनी तो पळून लावला. त्यांना काय त्या बिबट्याला काय मेंढी किंवा शेळी काय घेता आलेली नाही त्यांच्याकडून. म्हटलं बरं झालं, काल त्यांचा मुलगा आमच्याकडे आला होता पाणी न्यायला, तेव्हा तो सांगत होता. इकडं पण रात्रीचे देखील शेताचे कामं चालू आहेत. आता लोकांना गहू टाकायचा आहे, त्याच्यामुळे इकडं ट्रॅक्टर वगैरे असं चालू आहे. अशी असती पद्धत आपल्या गावाकडं. इथं मस्तपैकी बघा तुळशीमध्ये दिवा पण लावलेला आहे आपण, अशा पद्धतीने दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. दिवस माळवला म्हणजे आपल्याकडं रोज पद्धतच असते बघा ती तुळशीला दिवा लावायची. आणि तसं पण आपण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला दिवा लावतच असतो. आता चूल पेटून घेतलेली बघा आपण बाहेरच. आता इथं आहे ना काल मी सारवून वगैरे घेतलेलं होतं आणि छान अशी चूल पण पेटून घेतलेली आहे. लोखंडाची कढई काढली ना बाई? काय बनवायचंय आज आपल्याला? शेवंती करायची आज. हुलग्याची शेवंती म्हटल्यावर आमच्या घरी स्पेशल रेसिपी असती, सर्वांना आवडती. 1-2 भाकरी पण करणार आहे. मला तर काही आवडत नाही, मी तशीच खात असते, पण ज्यांना लागन ते खातील अर्धी चतकोर भाकर. मग आता चालली तयारी, तुम्हाला रेसिपी दाखवते आता पूर्ण. संग्राम तुला खायची का
काय
शेवंती? खायची? खाशील ना?
चपाती आहे.
चपाती पण आहे ना, खाशील ना?
इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. जिरे पण आहेत इथं, जिरे पण घेतलेले आहेत थोडे, ते पण टाकून घेणार आहे भांड्यामध्ये. आणि इथं बघा मी लसूण घेतलेला आहे, आपला घरचा गावठी लसूण आहे हा, तो पण टाकून घेते भांड्यामध्ये. आता मी याच्यामध्ये ना लाल मिरची पण घातली तर चालती, पण मी मिरची पावडर घालणार आहे. आम्ही घरच्याच मिरचीची करून ठेवलेली पावडर, ती पण घालून घेते आता याच्यातच.
आम्हाला तिखट नाही.
आता हे सगळं मी एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे याची.
किती टाकलं?
हुलग्याचं पीठ चाळून घेऊ राहिले मी. आम्ही 1.5 किलो घेतले होते हुलगे, त्याच्यामध्ये आम्ही ना एक छोटी वाटीभर गहू टाकलेले होते. दळायच्या वेळेस गहू टाकलेले, आपण जर दळायच्या वेळेस नाही टाकले ना तर वरून थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं तरी पण चालतं. गव्हाचं पीठ वरून एखादा चमचाच टाकायचं असतं, जास्त नाही, मऊ लागत आहे त्याच्यामुळं आणि पटकन शिजले जाते, तर आपल्याला वळायला पण जरा मदत होती.
मऊ लागतं.
आणि अशी अशी तोटरा नाही धरते ती जेव्हा आपण खातो ना तेव्हा. नाही,
एक तरी आहे.
मी आता याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि आपण जो मसाला काढलेला होता, जिरे, शेंगदाणे आणि मिरची, ती मी आता याच्यात टाकून घेते. एकदम बारीक वाटून घेतलेली मी, थोडंसं टाकून घेते याच्यामध्ये.
कोथिंबीर नाही राहिली का?
नाही ना, कोथिंबीर तेवढी सगळी टाकून दिली मी भाताला. काल भात पण दोनदा झाला. याला जास्त पाणी नाही लागत, जसं जसं लागेल तसं तसंच टाकायचं. पातळ झालं ना मग ते लई असं वळता नाही येते ते.
मग नाही.
थोडे निबारच ठेवायचं असतं आपल्याला पीठ. आपण जसं बाजरीच्या भाकरीच्या करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं निबार धरलं तरी पण चालतं. अशा पद्धतीने आता हे बघा असं असं दाबून बघायचं, असं व्यवस्थित असं गोळा तोडता आलं पाहिजे आपल्याला, असं वळता आलं पाहिजे. आता हे बघा हे असं वळता येऊ राहिलेले आहे आता मला. असे छोटे छोटे आपण याच्या अशा नूडल्स सारखं बनवून घ्यायचं असं. याच्यापेक्षा आता मी थोडंसं मोठं करणार आहे, पण आता तुम्हाला दाखवते. असं वळता आलं पाहिजे, असं पीठ बनवायचं आहे आपल्याला.
आणि हातावर पण वळी असतं ना, हातावर पण हातावर करायचं मला येतो करता मोठं मोठं आपल्याला नाही जमत. चालूच आहे.
अशा पद्धतीने ह्या पीठ मळून घेतलेलं आहे आपण. आता मी पोळपाट आणते आणि मग आपण वळून घेणार आहे सर्व. अशा पद्धतीने एकदम बारीक वळून घ्यायचं चाललंय आता.
याला आहे ना वळायला जास्त वेळ लागतो, जवळजवळ आता अर्धा तास तरी जाईल एवढं वळायला. एवढंच एक कुटाणा असतो फक्त याचा वळायचा, नाही तर दुसरं काही नाही त्याचं. शिजायला पण वेळ लागतो, कडधान्य हुलगे म्हणजे, आणि हे आपण डायरेक्ट कच्च्या याचं पीठ केलेलं असतं त्याच्यामुळे याला शिजायला पण वेळ लागतो. पण अशा पद्धतीने आता चालले बघा, सगळं वळून घेणार आहे आता आम्ही. इकडं चुलीला पण मस्तपैकी जाळ चाललेला आहे, पाणी पण उकळलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण थोडंसं तेल आणि मीठ टाकणार आहे, जेणेकरून मग मोकळे सळसळीत पण होतील आणि एक त्याचा जो रस्सा बनणार आहे त्याला पण व्यवस्थित अशी छान चव येत असती. म्हणून मग त्याच्यात आपल्याला मीठ आणि थोडंसं तेल पण टाकायचं आहे. आता एवढं सगळं वळवून घेतोय आम्ही. राहिले एवढे झालेत आता, भरपूर झालेत आता, लगेच सोडायचे. पाण्याला पण छान उकळी आलेली आहे मस्तपैकी, पाण्यात पण सोडायचे आता. एवढे झाले का लगेच सोडून देऊ. ते असं एक खट्टी सोडले का मग व्यवस्थित सगळे सरसगट शिजले जाते, नाही तर मग काही कच्चे राहते, काही जास्त शिजले जाते, असं होतं. छान उकळी आली ना पाण्याला,
आणि
ते असं सोडून द्यायचं सगळं असं व्यवस्थित सगळं आलं पाहिजे. ते आता पाण्यात गेले का आपोआप मोकळे होतील. आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे ना, तेल मोकळं होण्यासाठीच टाकलेलं राहतं.
वरची वर धर ना,
वरती वर नाही येऊ राहिले,
येते थोडी थोडी धरायची. त्याच्यामुळेच तुला म्हणलं असं पांगून टाका म्हणून, सगळं तसंच गठुडं राहील, शिजणारच नाही मग ते.
नाही होतील मोकळे. आलेली आहे अशा पद्धतीने
तर मग आणलं ते नारळ आहे का तुला चुलीपाशी? आणलं ते
छान अशी उकळी आलेली आहे आता, बघू शकता.
आता पाय मी जाळ लावलं इतकं शिजते ते माहिती का, आणि लई शिजायला
खळखळ खळखळ उकळी आली ना, त्याला कसं आहे ते कडधान्याचाच प्रकार असतो हुलगे म्हणजे कडधान्याचे, आणि मग त्याचं पीठ मग त्याला जास्त शिजवून द्यावं लागतं. तसेच कच्चं खाल्लं म्हणजे पोट दुखायची भीती असती, ते व्यवस्थित पचत पण नाही मग. त्याच्यामुळं मग आता चांगला दणकेबाज जाळ लावलेला आहे त्याला. अजून आता जवळजवळ 10 मिनिटं तरी लागतील चांगलं शिजायला.
दोन शेंड्या आणल्या आता तर टाकलं ते इतक्यात, अजून लय टाइम लागेल त्याला सगळं,
संग्राम
त्याला अर्धा तास तरी लागत.
आजीला सरपण आणून द्या अजून हे नारळाचे 1-2 शेंड्या.
राहू दे ना, हे आहे ना, संपलं ते
हा बाद झालं, जाऊ द्या ते द्या घालून, काय राहाय तेवढं. तोपर्यंत मी आता बेसन पोळी पण करते. संग्रामला काही आवडत नाही ते एवढं, तो मला म्हणे मला बेसन पोळी कर.
आहे त्याला चपाती आहे.
हा त्याला चपाती आहे, फक्त एक बेसन पोळी करायची झालं मग. 2 मिनिटात एक बेसन पोळी केली म्हणजे मग तो आपल्यासोबतच जेवायला बसन. आज आपण मस्तपैकी इथंच बाहेर बसू जेवायला सगळेजण.
ओके, असंच शिजत शिजत घ्यायचं आणि खायचं.
झालीच आहे आता तयार शेवंती. आता हे काय जेवायलाच बसलेलो आहे आम्ही, मस्तपैकी बाहेरच बसलेलो आहे, मोकळ्या अंगणामध्ये जेवायला बसलेलो आहे. संध्याकाळची वेळ छान वाटतंय एकदम. गरमागरम शेवंती खायची आहे. इथंच लगेच चुलीवर ठेवलेली आहे, इथं बघू शकता, चुलीवरून घ्यायची लगेच खायची. इथं अशा पद्धतीने चालू आहे. तर आजच्या शेवंतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.